एन्काउंटर झालेल्या रोहित आरे यांची स्वच्छ मॉनिटर संकल्पना राबविण्यासाठी शासनाने परवानगी दिली होती. मधल्या काळात मुलांकडून त्यांनी पैसेही वसूल केले, मात्र ते परत करण्याची पूर्तता न झाल्याने त्यांनी बिल पेंडिंग राहिले. म्हणून मुलांना ओलीस ठेवणे चुकीचे आहे आणि आता मी त्या खात्याचा मंत्री नाही. माझ्याशी चर्चा करून काही झालं नसतं. मात्र त्यांनी मुलांना ओलीस ठेवल्याने मी मुंबई आलो असतो. माझ्या जीवाची पर्वा न करता तेथे गेलो असतो, असे मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केले.
एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती. नाहीतर मग असा पायंडा पडून जातो, मग असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे. नाही, शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती, त्याच्यामुळे बोलण्यात कुठलीही चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो, कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. शेवटी बिलं काय, बिलं आज ते बिल उद्या मिळतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने, शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं, या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होतं, परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे. त्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे. आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. ते पालन त्यांनी केलं तर मग त्यांना त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या, कारण त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन करून ठेवलेली होती. ती बजेट प्रोव्हिजन ही एकट्या त्याला देण्यासाठी नव्हती, तर या स्कीमसाठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोव्हिजन होती.
मी त्यांना यापूर्वी मदत केली आहे, मात्र डिपार्टमेंट फॉर्म्युला पार पाडणे आवश्यक होते. बिल अदा झालं नाही म्हणून टोकाचं पाऊल उचलून निष्पाप मुलांच्या जीवाशी खेळायला चूक केली, असं मत केसरकर यांनी व्यक्त केलं.
नाही, हे एक सहानुभूतीपोटी त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते. आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक जिव्हाळा निर्माण होतो, त्या जिव्हाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती, त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेलं तर मग दुःख जाणवत नाही, त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती. त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही.
पंकज मडे, janshakti, sawantwadi.